तर जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, आज आपल्या घोडेगावमध्ये अनिलशेठ वैरागर यांच्या डेअरी फार्मावरती आज अ, हा तीन एच एफ टॉप क्वालिटीच्या कारवडींचा व्यवहार झालेला आहे. तर बघू शकतात आज ह्या कारवडी कशा व व्यवहार किती रुपयाला झाला, आपण आज माहिती घेऊ. नमस्कार अनिलशेठ.
नमस्कार साहेब, जय महाराष्ट्र, जय शिवराय. तर अं, घ्या आपल्या शेतकरी मित्रांचा परिचय घ्या.
तर आज कुठले आले शेतकरी? दादा नमस्कार.
नमस्कार.
बरं, आपला एकदा परिचय सांगा.
सांगा कुठून आले?
अशोक कुपाडे, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर,
राहणार का नाव? कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील आपले गाव कोणतं?
कनवाड.
कानवाड गावचे आपले प्रसिद्ध शेतकरी सन्मान्य श्री अशोक कुपाडे पाटील, तसेच त्यांचे चिरंजीव अथर्व कुपाडे पाटील आणि तसेच त्यांचे सहकारी मित्र इनामदार साहेब, तुमचं नाव काय?
सय्यद नबीसो इनामदार.
इनामदार साहेब. तर अशा प्युअर याच्या टॉपच्या तीन कालवडी आज आपल्या शेतकरी मित्रांनी आपल्या गोठ्यातून चालवल्या आहेत. तर कुपाडे साहेब, कालवडी किती गाभण आहेत आणि किती खाली आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
दोन गाभण आहेत, एक खाली आहे पिशवी चेक करून.
किती किती महिन्याच्या?
साडेसहा महिन्याची.
साडेसहा साडेसहा महिन्याच्या गाभण आणि तसेच एक लागवडीच्या मापची पिशवी चेक करून अशा टॉपच्या तीन कालवडी आज आपण आपल्या शेतकरी मित्रांना एकच नंबर हत्यार दिलेले आहेत.
बरं दादा, आपला व्यवहार किती रुपयाला झाला तीन
तर
एक एक लाख एकावन्न हजार रुपये.
कारवडींचा? एक लाख एक्कावन्न हजार रुपयाला दोन गाभण आणि एक लागवडीच्या मापाची.
लागवडीची.
लागवडीच्या अशा टॉपच्या तीन कालवडी आम्ही एक लाख एकावन्न हजार रुपयाला आपल्या शेतकरी मित्रांना दिलेल्या आहेत. मार्केटमध्ये कुठल्याही इतर मार्केटमध्ये आपल्या शेतकरी मित्रांनी या टॉपच्या वाघिणी खरेदी केल्या असत्या तर अलीकडचा गाभण जोडाच त्यांना एक लाख एकावन्न हजार रुपयाला खरेदी करावा लागला असता. कारण दोन्ही कालवडी साडेसहा साडेसहा म्हणजे जवळपास सात सात महिन्याच्या प्रेग्नेंट आहेत आणि एक कालवड लागवडीची. तर ह्या दोनच कालवडी मित्रांनो जवळपास सव्वा दोन लाख रुपयाला व्यायला झालेल्या, व्यायला झाल्यावर सव्वा दोन लाख रुपये किमतीमध्ये विकणाऱ्या आहेत. आणि यांची मिल्क कॅपॅसिटी जवळपास पहिल्या वेताला पहिल्या वेताला बावीस ते चोवीस प्लस चालणाऱ्या अशा आपल्या टॉपचे एबीएस ज्युपिटर मधले वाघिणी आहेत. तर साहेब, झालेल्या वर समाधानी आहेत ना?
समाधानी.
मारू कालवडीला का तुम्ही मारा? वा, तिन्ही मारा. एक म्हणा,
एक, दोन, तीन.
दोन, तीन. हा, तिन्ही कालवडी एकदम व्यवस्थित दाखवा.
एक, दोन, तीन.
इकडून या. तिन्ही कालवडी एकदम व्यवस्थित दाखवा आणि साहेबांना एकदम व्यवस्थित भरून द्या.
ये पुढे.
या इकडं. तर अशा पद्धतीत मित्रांनो असा टॉपच्या तीन वाघिणींचा व्यवहार झालेला आहे. तर झालेल्या व्यवहारात समाधानी आहे ना?
समाधान.
मारू बिंदास कालवडील तर.
हां.
ओके, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय लहुजी. एक, दोन, तीन. अशा टॉपच्या वाघिणी घ्यायला पण असा वाघच लागतो. तिन्ही कालवडी फिरव आणि कोपरे साहेबांच्या या तिन्ही वाघिणी एकदम व्यवस्थित एकदम व्यवस्थित मागून भरून द्या. वर थोडं पुढं अरे सोडू नका. हा, दाखवा. चला, ओके ओके, जय महाराष्ट्र.
तर छन छन
हा, ओके. जाते ते पण मागून.
पुढे पाटे.